प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. येवला दोनशे ते पंधराशे अक्कावन्न सरासरी बाराशे रुपये. येवला अंदरसूल अडीचशे ते सतराशे सरासरी तेराशे पन्नास रुपये. नाशिक तीनशे पंचवीस ते बावीसशे अकरा सरासरी चौदाशे पन्नास रुपये. लासलगाव सहाशे ते एकवीसशे सरासरी सोळाशे रुपये. लासलगाव निफाड पाचशे ते दोन हजार सरासरी सतराशे रुपये. सिन्नर दोनशे ते अठराशे एक सरासरी सोळाशे पन्नास रुपये. संगमनेर तीनशे ते तेवीसशे अकरा सरासरी तेराशे पाच रुपये. चांदवड पाचशे बावन्न ते बावीसशे चौदा सरासरी पंधराशे तीस रुपये. मनमाड दोनशे ते सतराशे एक्क्याऐंशी सरासरी पंधराशे रुपये. कोपरगाव पाचशे ते सतराशे पासष्ट सरासरी चौदाशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे पंच्याऐंशी ते पंचवीसशे आठ सरासरी सोळाशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते सतराशे एकवीस सरासरी तेराशे सत्तर रुपये. राहता सहाशे ते बावीसशे सरासरी पंधराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण अजूनही शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.